जगदंबा गोविंद पथक आसनगाव यांचं यशस्वीरित्या मनोरे रचण्याचं काम सुरू आहे. कृपया त्यांना यशस्वीरित्या जर पाच थर पूर्ण केले तर रुपये एक हजार पाचशे रोख पारितोषिक देण्यात येईल आणि यशस्वीरित्या सहा थर पूर्ण केले तर दोन हजार पाचशे रुपये रोख पारितोषिक या पथकाला देण्यात येणार आहे. यशस्वीरित्या सहा थर पूर्ण केलेले आहेत. बालगोपालांना विनंती आहे की सावकाशपणे आपण खाली.
मी या ठिकाणी म्हटलं होतं का स्वराज्याचं तोरण बांधतील आणि पाच थरांची यशस्वी सलामी छत्रपती प्रतिष्ठानच्या या मानाच्या दहीहंडीला दिलेली आहे. डीजे.
आहे एकात्मतेचा. पहिला
जगदंबा गोविंद यांचे दोन थर लागलेले आहेत. आता तिसरा थरासाठी हे प्रयत्न करत आहेत. तिसरा थर हा सुद्धा त्यांचा लागलेला आहे.
खूप दिव
चौथ्या थरासाठी प्रयत्न करत आहेत.
खूप दिवसांची मेहनत आज या ठिकाणी फलाला येताना दिसत आहे. पहिला थर हा यशस्वी त्याचा पूर्ण केला आहे, दुसरा थर सुद्धा यशस्वी पूर्ण केला आहे, तिसरा थर हा सुद्धा यशस्वी पूर्ण केला आहे, पाचव्या थराची चढाई सुद्धा पूर्णपणे यशस्वी झालेली आहे. एकदा जोरदार टाळ्या या पथकासाठी.
जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करायचे आहे सगळ्या.
सुंदर अशी चढाई या ठिकाणी करत आहेत.
बाळ गोपाळ हा वरती गेलेला आहे सलामीसाठी. खूपच उत्कृष्ट यांनी सलामी दिलेली आहे ते जगदंबा गोविंदा.
सहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा थरांच्या सलामीचा हा प्रयत्न. चला, सलामी यशस्वी झाली. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. जगदंब गोविंदा पथक आसनगाव यांच्याकरता.
गणपती बाप्पा जय भवानी, जय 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 शिवाजी. सियावर रामचंद्र की नमः पार्वती पतये. हर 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 हर. अत्यंत संयमाने ही चढाई इथे संपन्न होते. शेवटचा गोविंदा इथे अत्यंत धैर्याने संयमाने चढाई करताना आपल्या समोर दिसतोय. कृपया सर्वांना विनंती आहे की त्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या गोविंदाचं कौतुक करायचंय. सहा थरांची यशस्वी सलामी आपल्या समोर सादर करतायत. श्वास रोखून धरणारा हा क्षण आपल्या समोर सादर होतोय. धन्यवाद, अभिनंदन. अत्यंत शिस्तबद्ध रीतीने आणि यशस्वीपणे ही चढाई आपल्या समोर सादर झालेली आहे. सहा थरांची सलामी आपल्याला बघायला मिळते.